बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये बिग बॉस कंटेस्टंट्सना एक नवा टास्क देणार आहेत. या टास्कचं नाव असणार आहे जोडीची बेडी. या टास्कमध्ये सदस्यांना जोडीमध्ये एकत्र बांधलं जाणार आहे. आपल्याला दिलेल्या जोडीसोबत घरातील सगळी कामं कंटेस्टंट्सना एकत्र करायची आहे. या प्रोमोमध्ये शेवटी राकेश टोळीच्या सदस्यांना विचारतो की आता कुठे गेली तुमची टोळी? राकेशच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा आता घरामध्ये नक्की वाद होणार की हा वाद तिथल्या तिथे मिटणार, हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे बघायला विसरू नका Bigg Boss Marathi सीझन 6 फक्त कलर्स मराठीवर. आणि अशाच बिग बॉस रिलेटेड अपडेटसाठी Marathi Tv Mediaला लगेच सबस्क्राईब करा.